स्वच्छपणानं सगळा व्हिडिओ समोर आला आणि याच्यातून जर तुम्ही आरोपीचे पाठराखण सरकार म्हणून करत असलं तर तुम्हाला ही जनता माफ करणार नाही कारण एक तर धनंजय मुंड्याची टोळी डुप्लिकेट काम करायची अगोदर <सवाँ> मला करा कळालं होतं दादा आपण त्यांच्यावर बोलवतो की नाही त्यांना त्यांच्या काही लोकांना करायला गेलं खरं बोलायला गेलं ते म्हणतात करू नको वाईट बोलायला गेलं जमत नाही आपण काही करायला गेलं की त्यांना जातीवाद दिसतो यांनी काही करू द्या पण त्यांचं काही इंटरफेअर दिसत नाही पण याच्यात म्हणजे त्याच्यामुळं बळच कोणाला कशाही प्रकरणात उडू या मताचा मी असतो काय झालं झालं पालकमंत्री झाले त्याला काय आपल्याला काय लस तस जातीवाद फक्त आपल्या करायचा करायचं तुम्ही पालकमंत्री व्हा मुख्यमंत्री व्हा पंतप्रधान व्हा डोनाल्ड ट्रम्प कड जा काय अडचण नाही हा आपल्या जर तीर्थ मिळत चालल्या दिसलं गाठ आपल्या सगळं आपण आपण खुनशी माणूस नाही किंवा हट्टी नाही हेच करायचं माझी नाही ज्याचं त्याला मिळालं जेणे त्यांनी करायचं तो विषय तो राजकारणाचा विषय तो माझा नाही माझा विषय संतोष भाई यांना न्याय देणं आणि या मॅटर मध्ये त्यांनी काहीच डपक केलेली नाहीये असं सरळ सरळ एक दिसतंय त्यामुळे बळत बोलायचं कारण नाही ते म्हणले एकही आरोपी सुटू देणार नाही जर का थोडी वेळा झाली त्याच्यात कॉल डिटेल नाही आली शिडीआर नाही आले तो कोणी मोबाईल फेकून दिलाय का सापडत नाही देऊ त्याला धोनं चांगलं या सगळ्या गोष्टी होणं गरजेचे ना तर स्वच्छपणानं सगळा व्हिडिओ समोर आला आणि याच्यातून जर तुम्ही आरोपीचे पाठराखण सरकार म्हणून करत असलं तर तुम्हाला ही जनता माफ करणार नाही कारण एक तर धनंजय मुंड्याची टोळी डुप्लिकेट काम करायची आरोपीच्या बाजूने मोर्चा काढते रोख काढते गुन्हा नाही काही नाही काही नाही एकशे थोडेचाळीस लागू काही नाही आम्ही नुसतं एका पोरांनी आमच्या पोस्ट टाकली होती आठ महिन्यापूर्वी बोल अकरा महिने मुंबई पोस्ट कमेंट केली काहीच नाही तर यासाठी चौकशी लावली माझी काही सापडत नाही सा आणि आज जर हे मोर्चे काढते आरोपीची पाठराखण करते जातीवादी खराब कोण मला कसं जातीवादी म्हणता तुम्ही कधी बोललो आला दलित मुस्लिम आला अठरा बगड जातीला बारा दारांना कोणाचं बंद खोल नेत्याला त्याला नाही मग टोळ्या का सोडून देता काय लोक कापायला त्यांना बोलायचं नाही मला जातेवादी हो म्हणता तुम्ही आरोपीच्या बाजूला मोर्चा काढता ही कुठली पद्धती ही आता नवीन रूड पडली आता इथून पुढे बघा असं होणार आहे आता आरोपीने काय केलं का बहुतेक आमच्यात बी असतीलच ना मला माहित नाही पण असते आतापर्यंत एखादा खून करणाराला असं मारामार्या करणाऱ्या बाजू लोक उभ राहिलेत नगर कोणत्याच जातीची कोणीच न राहिलं एक्क्या जातीचे लोक त्यांच्या बाजूला उभा राहिलेले कि पहिले घडले राज्यात की धनंजय मुंडे आरोपी तुला पराती आता पायंडे असे पडणार आहेत आपण आपल्या जातीचे मोर्चे सुरू होणार आरोपी बाजू सोडून द्या म्हणून त्यांनी काहीच के नाही केलं म्हणलं काय रूढ पाडायलाय संविधानाच्या पदावर बसतो कुणाला बोलायला होतो माया विरोधात बेट्या आपल्या नादे लागलं ना अकुलच उदास करत असतो आपण अमर लोकोषण आम्ही अमर लोकोषण आरक्षणासाठी करणार आहे माझ्या गोरगरीब करोड लेकरांचा न्याय तिथे आता भारतात ऍडमिशन आहेत त्यामुळे लेकरांना आरक्षण मिळून मिळवून जबाबदारी आणि ते मिळवण्यासाठी आम्ही लढणार आहे मुख्यमंत्र्यांनी पंचवीस जानेवारी पर्यंत आरक्षण द्यावं असता आम्ही अमर लोकशाणाला बसणार सामूहिकच होत आणि हाही पण आता फक्त एक शब्द आहे ज्याला बसायचं त्याला मनाने बसायचं जोर जबरदस्ती कोणाला नाही घरच्यांचा जर बसायचा विरोध असेल तर कोणीही बसायचं नाही घरच्या विरोध पत्कर भूक लागत खरं कारण म्हणजे त्याच्यामुळे आम्ही सामूहिक थोडं म्हणजे मला भूक लागत येऊ दुसरं काही सांगा तुम्ही पण ते मला जमत नाही निघायला त्याच्यामुळे ज्याच्या त्याच्या मनावर ठेवलंय मी खंबीर आहे येऊन बी बसले ति तर मी उपोषण बी करणार लढणार बी आणि मिळून पडल्या पंकजा मुंडे म्हणाले खरच हे धक्कादायकपणे आणि चिड येण्यासारखं सुद्धा हे इतका हा पवित्र जिल्हा असताना बीड जिल्हा चंपावती नगरी असताना इथे इतके एक प्लॅनिंग न म्हणजे या राज्यानं अशा प्लॅनिंग कधी बघितल्याच नाही गुंडगिरीच्या तिरुसडीच्या खंडणीच्या आणि छेडछाडीच्या पुन्हा बोलत असे दरुडायचे हे पुणे त्यांच्यावर असं नेटवर्क आणि अशा टोळ्या चालवणं या जिल्ह्यानं या राज्यानं कधी बघितलं नव्हतं काय वाईट बघायची वेळ या धनंजय मुंडेच्या टोळीनं लोकांवरती आणली खूप वाईट आणि आजचं तर खूपच धक्कादायक की जर तुम्ही एका जागेवरती बसून खंडणी मागायचं आणि खून करायचं जर कट शिजवायला लागले सामूहिक कट करायला लागले संकटित गुन्हेगारीला तुम्ही पाठबळ द्यायला लागले एका मंत्र्याच्या सपोर्टनं आणि टोळ्या चालवून मी प्रत्येक वेळेस सरकारलाही म्हणलो होतो आणि आपल्या मीडियाच्या बांधवा समोरही म्हणलं होतं की खंडणी मागणार आणि खुनातले ही एकाच आरोपी ते वेगळे नाहीये ह्या तीन माँग। ला टीम आहेत असं माझं मत आहे खंडणी मागायला लावणार वेगळी टीम खून करायला लावलेली वेगळी टीम आणि करून घेणारा हा एका जागेवर बसलेला कोण का ते एका बसले बसलेली आणि हो हे घडून आणतोय म्हणजे खून करणारा पेक्षा आणि खंडणी मागणारा पेक्षा हे सामूहिक कट घडून आणणार आणि खून आणि खंडणी घडून आणणार हे सगळ्यात मोठा गुन्हेगार याच्यावरती तीनशे दोन होऊन हा कायमचा जेलमध्ये सडला पाहिजे पण हा मुख्य आरोपी झाला पाहिजे तुम्ही कुठे सदस्य बनवाय आमक बनवाले ते बनवाले आणखी मुख्यमंत्र्यांना आपल्या माध्यमातून मी सांगतो खून आणि खंडणी मागणारे ज्यावेळेस हे फरार आरोपी होते त्यावेळेस हे कोणाशी बोलले त्यांचे शिड्या रेणं आवश्यक यांना पण मंत्रालयाने फोन केले त्या काळात वीस बावीस दिवसाच्या काळात त्यांनी शंभर टक्के फोन केलेले कुणी जरी फोन फेकून दिला त्यातला एका आरोपीने तो सापडत कस काय नाही हे सुद्धा खूप महत्वाचं आहे आणि याच्या पलीकडची चौथी गोष्ट जे आरोपी खंडणीतले आणि खोलातले पळून गेले यांना सांभाळलं तुम्ही गाड्या कोणी पुरवल्या पैसा कोणी पुरवला हे कोण घर कोणी दिले हे सुद्धा सह आरोपी होणं गरजेचं कारण हे लाभार्थी आहे कुणी चोऱ्या करायच्या चोट्याचाट्टे जे हे एकमेकाला देत असतील पैसे म्हणून ही लाभार्थी टोळी आहे टोळीमुळे इतकी वाईट दिवस बीड जिल्ह्याला बघायची वेळ आली त्यांच्या समाजाला सुद्धा टाकला जी पथ होती प्रतिष्ठा होती ना ह्या टोळीमुळे टोळी ह्या टोळीमुळे वाईट वेळ खाली मान घालून चालायची त्यांच्यावरती आहे म्हणून ही तर नायनाट होणं गरजेचं मुख्यमंत्र्यांना तो करावा मात्र खंडनी प्रकरण अगोदर सारख्या मागणी केली होती त्यावेळेस पोलीस अधिकारी सुद्धा जे आहे ही धक्का थे। थे एक चांगली गोष्ट झाली म्हणायला लागणाऱ्या देशमुख कुटुंबाच्या नशिबानं या बीड जिल्ह्यातल्या जनतेच्या नशिबानं राज्य सरकारच्या नशिबानं सुद्धा कि हे ज्यावेळेस कट शिजत होते ते फुटेच बाहेर आहे ही खूप चांगली गोष्ट झाली आता मात्र कोणाला सोडता येणार नाही नसता अर्ज करत होते एवढा खून पचवायसाठी अर्ज करत होते मुख्यमंत्र्यांना माझं आहे एकाची जामीन होता कामाने जर जामीन झाली ना खंड खुनातल्या आरोपीची देशमुख कुटुंबाला त्या जीवाला ही मर्डर करू शकते यांना सुटू देऊ नका आणि इतका समोर व्हिडिओ यायला लागला तर आता तर हे मुख्यमंत्र्यांना चॅलेंज आहे की आम्ही सामूहिक कट शिजला खून पण केला आणि खंडाने पण मागितल्या तरी आमचं कोणी वाकडं करू शकत नाही हे चॅलेंज आहे म्हणून मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी आता ह्या टोळ्याचा करणं आहे मुळा सकड उठून टाका यांना ठेवू नका राज्य चालत नाही येत एक माणूस म्हणजे का राज्य चालतोय काय त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांना आता याच्यातलं कोणी सोडू नका कोणीच नसता काय होईल तुमच्यावरचा सुद्धा जनतेचा विश्वास उडून जाणार आणि आम्ही तो वाट बघणार आहे थोडी दिवस यातला एक बे आरोप सोडला राज्यात पण पडून टाकणार आहे घालीत म्हणून दुण कस अरे सरकार त्यांच्या ते टर्म एक त्यांना काय कळत नाही का आता मला एक सांगा तुम्ही म्हणताय कोण ते सरमाड का कोण आहे ते अटक झालेलं त्याला काय करत जाऊ एवढं प्रॉपर्टी जितके दोन तर कनिंग भरते मग पैसे याचा अर्थ ही प्रॉपर्टीच नाही जी शंभर टक्के नाही ही प्रॉपर्टी सरकार मधल्या मंत्र्याची जे याला सगळ्याला मुख्यमंत्र्याचं पाठबळ आहे का विभाग त्यांच्याकडे सध्या तरी नाही वाटत ज्या दिवशी वाटल वाढणार सध्या तरी वाटतय सीआयडी बीड जिल्ह्यात पोलीस प्रशासन योग्य ट्रॅक न काम करते सध्या तरी वाटत मुख्यमंत्री सुद्धा ज्या दिवशी आम्हाला वाटत तुम्ही चार्जशीट मध्ये घेराखेरी करायला लागली तुम्ही आरोपीला पाठीशी घालायला लागली तुम्ही त्यांचे नाव घेत नाहीयेत आता एवढा पुरावा मिळाला ना आता तर मिलेच आणि मेलेच पाहिजे हा पुरावा सीआयडी असेल किंवा पोलीस असेल यांच्याकडे तो मिळालाय का नाही आणि तो थेट मिळाला असेल ना झोपले काय म्हणजे आता मीडियाची तुम्ही म्हणल्या मग मीडियाकडे तपास देता का तुम्हाला काय पोला मग अरे मग असत नाही काय तुम्हाला काय आता झोपले का ती ईडी का कोणी ती कुठे अरे एवढी प्रॉपर्टी मग अजून राव साडे चारात पत्रे तरी मग यासाठी लावली आणि इतकी प्रॉपर्टी अल्को बदल होते माणूस कोटी म्हणलं की येते इकडे आणि त्याची कोटी ना प्रॉपर्टी सापडती कोटीने ईडी कुठे ईडीने कता कथा झुळव काढे बैठकी आणि ज्याच्या जा ज्याच्या नावावर प्रॉपर्टी ना त्यांना पाहिजे नावावर प्रॉपर्टी ना त्यांनी उद्या लिहून द्या त्याची मागे नाही तुमच्या लेकर जाणार आहेत बरं का यांनी पैशाच्या माझावर मस्तीवर गोरगरीबाच्या आणि पाहुण्याच्या नावावर जे प्लॉट पैसे लय मोठ जबाळ केले हे तुमच्यावर बेतल तिकडं त्यांचं लिहून द्या आमचं सरकारकडं मुख्यमंत्र्यांकडे जाहीरपणाला एक म्हणणं आहे या भीटनगरीमधूनच खंडणीतल्या आणि खुनातले आरोपी एकही सुट्टा कामाने ते शोधून लावा नंबर एक चा आरोपी त्या सर का कोणी त्याला करा कारण खून करणारा पेक्षा आणि खंडणी मागणाऱ्या पेक्षा सामूहिक कट रचून संघटित गुन्हेगारी चालवणारा सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे त्याला नका आणि ह्या तीन टीमच्या नंतर मधल्या काळात जे फरार होते त्यावेळेस यांनी कोणत्या कोणत्या मंत्र्यांना फोन केले शंभर टक्के फोमे केले त्यांनी ते सुद्धा मध्ये घ्या सहा रुपये शंभर दीड जणांची टोळी लिहिले मुठी नाही टोळी ही मागतर तर जेरबंद करा लवकर कारण मुख्यमंत्र्यांच्या शब्दावरती